हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो, खाऊन पिऊन तंदुरुस्त आहो. सगळ्यात अगोदर तुमचा स्वागत करतो माझ्या चॅनलवर. तर तुम्ही आता असं आमच्या घरातला डेकोरेशन पाहतच असाल, त्याच्यावरून ओळखतच असाल का आज आमच्या घरी वाढदिवस आहे. आणि वाढदिवस आहे तो या बड्डे गर्लचा, जे सोफ्यावर लवत आहे आणि बसत आहे. स्वतःचा डेकोरेशन तिनं स्वतः छानपैकी करू लागलं नाही, एकदम कॉम्प्रोमाइज केलं नाही बड्डेचा डेकोरेशन करताना. सारखी मधी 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 येऊन मिच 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 करत होती. तर आम्ही तिघीनं मिळून हा असा डेकोरेशन केलं ना. तुम्ही पाहत असाल तर किती मस्त वाटत आहे ना, सिंपल आणि सोबर. तर हे फुगेवाली हिनं फुगे फुलवून हे सगळे फुगे लावलं आणि मी तो मागचा डेकोरेशन तसा केलो. आता आमचा चर्चा चालू आहे का कोणाला बोलवायचं आहे, कोणाला नाही बोलवायचं आहे. तर तुम्ही हे बैल पाहत असालच ना, मी हे बैल 150मध्ये दोन घेतलो. मस्त छान जोडी भेटली मला पटकन. पाच सहा जणींना मला विचारलं ह्या जोडीबद्दल. तर असो, तो आपला मुद्दा नाही. तर आज आहे श्रावणीचा बड्डे, तो आपला मुद्दा आहे. तर हा श्रावणीचा पहा केक. श्रावणीचा आता यंदा वर्षीचा सातवा वाढदिवस आहे, म्हणजे श्रावणी पूर्ण 7 वर्षाची झालेली आहे आणि आज तिचा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. आणि हे पहा ना, इकडं का चालू आहे, इकडं बड्डे होवाचा स्वतः ना ह्याचा चालू होता, तिकडं नेऊन फुगे फोडणी. तर आता मी पण बाया जास्त बोलवलो नव्हतो, दोघी तिघीच जणी होतो ना आम्ही, पाच जणी ओवाळासाठी म्हणून मग आम्ही तिघ्या चौघ्या बायांनी ओवाळलून आणि मग बाकीचे हे तिच्या मैत्रिणीच आल्या होत्या सगळ्या. तिच्या मैत्रिणीने मग सगळ्यांना ओवाळले एक एक एकीनं, फार लहान्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना ओवाळले बापा. कसा ओवाळू, कसा ओवाळू विचारतही जात आणि ओवाळतही जात. का करता, त्याची हौस ओवाळाची. हे का आशीर्वाद देत आहे का, का करताय का बापा, हात ठेव ठेव. ह्या पोरी आमच्या सगळ्या गल्लीतल्या पोरी होत, तिच्या मैत्रिणी नाही का, त्याच्या संग खेळते हे त्या सगळ्या त्याच्या तिच्या मैत्रिणी होत. आम्ही लहान होतो तर आम्हाला नव्हता भेटत बापा असा गिफ्ट बिफ्ट. आत्ताच्या पोऱ्याचा मस्तच आहे, मज्जाच आहे पोऱ्याची. मस्त गिफ्ट न सिफ्ट भेटतेत. पहा ना, ते तेवढीशी आहे तरी कशी ओवाळताना बिस्किटचा पुडा आणला ना तिनं तरी. तिचा तरी जीव लागत असेल का, हा एवढं चांगला बिस्किटचा पुडा मी तिला द्यावा.
अशा प्रकारे हा श्रावणीचा